नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग शुभ सकाळ. मस्त आता चहा हे झालाय, आंघोळ झाली आहे माझी, पूजा पण झाली आणि आता मस्त मी भाजी बनवते. आता कारल्याची भरलेलं कारलं बनवणार आहे मी. मस्त असं मिक्सरमध्ये खोबरं ते सगळं टाकून घेतलं आहे आणि आता छान अशी भरायले कारलं मी हळद मीठ टाकून ठेवलं होतं. आता ते भरून आता मस्त अशी भाजी बनवत आहे मी.
चला तर मस्त अशी मी कारल्याची भरलेल्या कारल्याची भाजी बनवायली हो का, छानपैकी असं भरून घेतले तर. आणि आता ह्याची भाजी बनवायली मी कारल्याची. आता थोड्या वेळ वाफू देऊ त्याला आपण आणि मग थोड्या वेळ वाफणं झाल्यावर बघू त्याच्यामध्ये मीठ हे टाकून.
हे बघा, मस्त तिकडं कारल्याची भाजी शिजत आहे आणि त्यात सगळं टाकून घेतलं मी, मसाला ते मीठ, शेंगदाण्याचा कूट ते सगळं टाकलं आहे. आणि आता मस्त इकडं मी पोळ्या बनवणार आहे. आता त्यामुळे इकडं तवा ठेवून घेते मी आणि आता छान अशा पोळ्या बनवून घेते. आणि मग कारल्याची भाजी तर बनवली आहे, पण आता मुलांसाठी नंतर काहीतरी बनवावं लागेल, कारण मुलं खात नाहीत कारल्याची भाजी.
आता मी हे चमकुऱ्याचे पानं आहेत काही, आता हे तव्यावर भाजून करणार आहे. मस्त असे भाजी नाही करणार, असेच खायला करणार आहे. असे भाजलेले पानं तळून नाही करायचे, तव्यावर भाजून करायचे. तर हे बघा, बेसन घेते थोडंसं. हम्म हा हे ने सोडून दे टाकून बाहेर. आता मस्त थोडीशी हळद टाकते,
ते बाहेर आहे ना मध्ये भरलेलं आहे त्याच्यात.
थोडी चटणी टाकते बघा. चांगले तव्यावर भाजून म्हणजे थोडे तिखट करायचे चांगले. आणि हे आलं लसणची पेस्ट वाटून घेतली आहे मी, म्हणजे जिरे आणि लसण टाकलंय फक्त, ते टाकून घ्यायचं याच्यात.
आपल्या पोळ्या पण करून झाल्या आता. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते त्याच्यात धुवून. तर हे सगळं मिक्स करून घेते असं.
हे बघा, छान अशी कारल्याची भाजी पण झाली आहे, मस्त वाफली आता आणि छान शिजले, असं एकदम मस्त झालंय. आता कारलं पोळ्या पण झाल्यात माझ्या आणि बेसनाच्या ज्या मी बेसनाच्या वड्या बनवल्यात ना तव्यावर, त्या पण छान झाल्यात. हे बघा, मस्त आता आम्ही जेवायला बसलोय. सगळा स्वयंपाक झाला, बाकीच्यांचं जेवण पण झालंय. आता मी मामी जेवायला बसलोय आणि दादा जेवायचा राहिलाय तर त्याला बोलवते मी, दादा ये जेवायला म्हणून. आता मस्त कारल्याची भाजी मला तर खूप आवडते, पण भाजी झाली ना आता चला म्हणला मामीला आपण लगेच जेवून घेऊ. आणि मस्त आता आम्ही इथं जेवायला बसलोय. या जेवायला तुम्ही पण सगळे.
हे बघा, खूप सारे भांडे पडले होते. आता मी भांडे घासत आहे, कारण सगळं आवरले. आता आमचे सगळ्यांचे जेवण पण झाले. आता म्हणलं भांडे आवरून घ्यावे आणि नंतर किचन वाटा पुसून घ्यावं. त्यामुळं आता मी मस्त असे भांडे घासून घेते.
हे बघा, मस्त असे दोन टोपले भांडे घासून झालेत. आता मस्त किचन वाटा पुसून घेते मी.
हे बघा, मस्त असं म्हणजे भांडे हे सगळे आवरले आणि भांडे गॅलरीत ठेवले. म्हणजे आबाळ आले ना, त्यामुळं जरा गरम वातावरण नसल्यामुळं भांडे काही वाळत नाहीत, म्हणून पाठीमागच्या गॅलरीत ठेवले. आणि आता मस्त किचन वाटा हे आवरून घ्यावं म्हणलं. आता किचन वाटा पुसून घेते, गॅस पण घासून घेते मी. आणि सगळं झालं ना मग बाकीचं काम मला टेरेस पण झाडायचं आहे आज. पण आता हवा सुटले, बघू आता काय होतंय ते, कारण खूपच वारं सुटलंय ना. हे बघा, छान किचन वटा आवरून झालाय माझा आणि गॅस पण पुसून घेतलाय. बाजूची शेगडी पण स्वच्छ करून घेतली आणि आता सगळं घरातलं काम माझं आवरलंय आता बऱ्यापैकी. पण आता बघते टेरेसला जाऊन वरती.
मी दिवाळीमध्ये ही शेगडी घेतलेली आहे आणि ही लाईटची शेगडी आहे. आणि ह्याच्यावरनं आपण जे भांडे यूज करतो ना डेलीचे, ते भांडे चालतात सगळेच, ऑल भांडे चालतात ह्याच्यावर. आणि माझ्याकडे ही एक आहे, इलेक्ट्रॉनिकच आहे ही पण शेगडी, पण ह्याच्यावरनं स्टील आणि नॉनस्टिक हे दोनच भांडे चालतात. त्यामुळे मग मी काय बोलले, आपल्याला कुकर हे लावावं लागतं ना, त्यामुळं मग मी ही एक शेगडी घेतलेली आहे आणि खूप छान आहे ही पण, सगळंच चालते ह्याच्यावर भांडे आणि मला खूप आवडली. आता गॅसवर एवढा लोड येत नाही म्हणा, मस्त असं शेगडीवर सगळं स्वयंपाक होतो आणि इकडं चहा दूध हे सगळं होतंय. ही पण छान आहे म्हणा, पण ही पण छान आहे. आता मस्त झालंय. कधी लाईट गेली तर गॅस, नाही तर मग दोन्ही शेगड्यावरच मस्त असा स्वयंपाक बनवते मी. आणि आपल्याला युजफुल आहे, कारण सगळे भांडे जे आपल्याकडे भांडे आहेत ना ते सगळे भांडे चालतात त्या शेगडीवर. आणि माझ्या त्या दुसऱ्या काळ्या शेगडीवर ना त्याच्यावर नॉनस्टिक आणि स्टीलच चालते, त्यामुळं कधी कुकर हे लावायचं काम पडलं ना तर चालत नव्हतं ती शेगडी. त्यामुळं मग मी ही शेगडी घेतली, आत्ता घेतली आहे, दिवाळीमध्ये घेतलीच, मला दाखवायचंच राहून गेलं. खूप छान आहे पण. हे बघा, मस्त असं मलाईचं दही लावते मी. चांगलं दूध तापून घेतलं आणि काय दूध ह्या डब्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता मस्त असं दही बनवते मी.
हे बघा, मस्त असं थोडंसं कच दही टाकायचं दुधामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान प्रकारे दही होतं. आणि पोळी आणि दही दिले खायला. टप्पीचं जेवण म्हणजे पोळी आणि दहीच आहे. आता त्याला देते खायला. साडेनऊ वाजलेत, जेवायला देते त्याला. भूक लागली टप्पी? टप्पू चल जेवायला उठ, चल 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 टप्पी टप्पू जेवण करायचं. टप टपी टपी उठ उठ उठ, चल उठ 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 उठ, चल सेकंड सेकंड चल चल. गुड बॉय आहेस ना तू? टपी तू गुड बॉय आहे ना? से second day second day second day day second day. Thank you. तू हुशार आहे टप्पू, हुशार आहे, गुड बॉय आहे तू. चला आता मस्त असा टेरेस झाडून घेते, कारण आता पाऊस पडलाय ना, त्यामुळं धूळ हे उठत नाही. आता मला छान असा टेरेस झाडून घ्यावा आणि असं उन्हामध्ये टेरेस झाडला ना तर खूपच धूळ उठते ना, त्यामुळं मी आताच टेरेस झाडून घेते.
हे बघा, टेरेसला गेलेली मी झाडण्यासाठी, पण कार्तिकाला आणि चेतनला कारल्याची भाजी खायची नव्हती म्हणून मी परत खाली आले. टेरेस झाडायचं तर होऊनच गेलं. आणि त्या दोघांसाठी मस्त अशी मी पापडची चटणी बनवत आहे. आणि त्यासाठी बघा मस्त असे चार पाच पापड घेतलेत भाजून आणि त्यामध्ये कांदा टमॅटो ते पण सगळं चिरून घेतलं या. आणि आता त्यामध्ये सगळं टाकायचं, चटणी मीठ आणि तेल टाकायचं, कांदा टमॅटो टाकायचा. पोरांना कांदा जास्त क्वांटिटीत आवडतो म्हणून जास्त कांदा टाकला आहे मी. आणि आता त्यामध्ये सगळं जसं पोरांना तिखट आवडतं त्या प्रमाणात चटणी पण टाकून घेते आणि तेल मीठ सगळं टाकून घ्यायचं. आणि मस्त असे पोरं आवडीनं खातात. कारल्याची भाजी काही आवडत नाही पोरांना. आणि कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला? माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला.